नमस्कार मित्रांनो, सौभाग्य लॉन्सच्या बाजूला सातपूर पपाया नर्सरीच्या बाजूला सौभाग्य लॉन्स आहे. त्याच्या त्याच बाजूच्या एक गल्लीमध्ये सुशील अपार्टमेंट म्हणून बिल्डिंग आहे आणि त्र्यंबक रोडच्या बिलकुल हाकीच्या अंतरावर आहे, एकदम जवळच आहे. ह्या जाग्यावरती 15 दिवसापूर्वी पाण्याची लाईन लीकेज झालेली आहे. त्या पाण्याच्या लाईनमधून हजारो लिटर रोजचं पाणी वाया जातं आहे. नगरपालिकेकडं कंप्लेंट केलेली आहे आणि आमच्या इथले काही लोक जाऊन त्यांना वारंवार सांगतायत की सुशील अपार्टमेंटच्या समोर पाण्याची लाईन लीकेज झालेली आहे, तिथून कैक लिटर रोजचं पाणी जातं आहे. त्याच्याच बाजूला दवाखाना देखील आहे. रोज येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना कसरत करावं लागते, त्या पाण्यातनं जा ये करावं लागते. हे वारंवार देखील सांगून देखील नगरपालिका ह्या गोष्टीवर दुर्लक्ष करते. किती वेळ सांगायचं आहे? हे बघा, ह्या पाण्याचा प्रवाह किती स्पीडला आहे हा बघा. आणि हे पाणी श्रीमंत सिद्धिविनायक गणेश मित्रमंडळ ह्या नावानं इथे एक गणेश मंदिर आहे, त्यात तिथे गार्डन आहे, त्या गार्डनपर्यंत पाण्याचा प्रवाह जातो आहे. तरी लवकरात लवकर ही पाण्याची लाईन आपण रिपेअर करण्यात यावी. नगरपालिकेनं ह्या गोष्टीचं ताबडतोब ऑब्जेक्शन घ्यावं. तर नगरपालिकेला वाटत असेल काहीतरी की बा आपलं पाणी किती प्रमाणात वाया जातं आहे हे नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना दिसावं म्हणून मी आज हा फोटो व्हिडिओ टाकतो आहे. हे बघा, हे पाण्याचा प्रवाह बघा, दिवसभर चालू राहणार, सकाळपासून संध्याकाळपर्यंत हे पाणी चालू राहतं. तर पाणी किती लिटर जातं आहे याचा आपण पूर्ण विचार करावा. येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास होतो आहे, गाड्या वाहन येणारं जाणारं पाणी जसं पावसाळ्यात वाहतं आहे त्या हिशोबानंच पाणी वाहत आहे, रोडने वाहत आहे. तरी मेहरबानी करून आपण ह्या गोष्टीची दखल ताबडतोब नगरपालिकेनं घ्यावं आणि हे जे पाणी वाहत आहे हे ताबडतोब पाणी बंद करण्यात यावं. याच्याच बाजूला एक इलेक्ट्रिक कॅबिन देखील आहे बघा, ठीक आहे, इलेक्ट्रिक कॅबिन आहे. सुशील अपार्टमेंटच्या बाजूला इलेक्ट्रिक कॅबिन आहे, त्याच्या खालून केबल गेलेले आहेत, एक झाड देखील आहे. हे बघा, जर कधी उद्या हे लिकेज जर कधी झालं आणि इलेक्ट्रिकच्या लाईनला जर कधी नुकसान पोहोचलं आणि उद्या काही झालं तर त्याचा जबाबदार कोण राहणार? नगरपालिका राहणार की BSS electric submergent राहणार?
हे बघा किती प्रमाणात पाणी आहे, कुठपर्यंत पाणी गेलेलं आहे हे पूर्णपणे आपण बघा. मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वात जास्तीत जास्त शेअर करा आणि नगरपालिकेला कळू द्या की आपण काय चूक करतोय, आपल्यामुळे किती लिटर पाणी वाया जातं रोजच्या रोज. नमस्कार.